लघुचित्रपट कलाकार शिवराज फंगाळ यांनी घेतला पतंग उडवण्याचा आनंद. आपण पाहत आहात दैनिक विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे मुख्य संपादक उद्धव फंगाळ यांनी दिलेल्या माहितीनुसार लघुचित्रपट कलाकार शिवराज फंगाळ यांनी मकर संक्रांतीच्या मुहूर्तावर पतंग उडवण्याचा आनंद घेतला. शिवराज यांचे बाबा विजय आसाराम फंगाळ हे शिक्षक असून एक यशस्वी निर्माता व दिग्दर्शक सुद्धा आहेत. विजय फंगाळ यांनी अनेक यशस्वी लघुचित्रपट प्रदर्शित केले आहेत. त्यांच्या लघुचित्रपटाला चांगला प्रतिसाद सुद्धा मिळालेला आहे. तर वडिलांच्या पावलावर पाऊल ठेवून शिवराज फंगाळ यांनी सुद्धा अनेक लघु चित्रपटांमध्ये उत्कृष्ट काम केलेलं आहे. तर शिवराज यांनी आज पतंग उडवण्याचा आनंद घेतला.
मी गाडी पतंगचा काढायचा. इथे त्याची मदत कर ना, होणार लवकर. बस ठीक आहे. आपले धरतो ना मी पळणार लवकर होय ना. काय जाऊन जाते रे. ए, शिव. हा?
बाबाला.
काय रे तिकडं? आपल्याला आहे का? आपल्याला आहे का?
काय लय मोठा आहे, लय मोठा आहे. अरे
तुझा कुठं?
शिव, इकडे ये दोन मिनिटं.
श्रेया.
इकडे ये.
काय?
ते तुझा पतंग इकानी फाटेले.
हो.
हो, तुझा पतंग फाटेले.
मग हो पाहिजे ना.
दिदे, सोड.
तिथे पुढं पुढं जाय वा. तिथे घेऊन पुढं पुढं जाय ना. पतंग घेऊन पुढं पुढं जाय ना ते. ह्या ह्या. तू हे पकड, धीर पकड, धीर. हे का धीर? चल इकडे, चल इकडे, इकडे चल. आ, इकडे इकडे. अहो, माईल. कुठे आपल्या?
अरे समोर या, तो पतंग अडकल.
तिथे पाय काढ ना येडे. अहो, पाय काढ ना. अटकणार अटकणार. टायगर यार, कसं पुढे पुढे घ्यायला लागतंय.